माढा लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार विजयसिंह मोहिते पाटील यांना भाजपकडून गोव्याच्या राज्यपालपदाची ऑफर भाजपकडून दिली असल्याची खात्रीलायक माहिती समोर आली आहे. राष्ट्रवादीचे विद्यमान खासदार असलेल्या विजयसिंह मोहिते पाटलांना माढ्याच्या बदल्यात ही ऑफर देण्यात आली आहे. कालच माढ्याचा तिढा सुटलाय. महायुतीनं भाजपकडून फलटण येथील युवा नेते रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना माढा लोकसभेची उमेदवारी दिली आहे. गेल्या काही दिवसांपासून भाजपकडून माढ्यातून रणजितसिंह मोहिते पाटील की रणजितसिंह नाईक निंबाळकर याविषयी चर्चा होती. काल भाजपचे केंद्रीय निवडणूक सचिव जे पी नड्डा यांनी भाजपची लोकसभेच्या निवडणुकीची बारावी यादी जाहीर केली. यामध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना माढ्यातून उमेदवारी जाहीर केली आहे. मात्र राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते असलेल्या विजयसिंह मोहिते पाटलांच्या घरातील यंदा उमेदवार नसल्याने माळशिरस तालुक्यासह सोलापूर जिल्ह्यात नाराजी पसरली आहे. त्यामुळे भाजपा हायकमांडने विजयसिंह मोहिते पाटील यांचे पुनर्वसन करण्याचं ठरवलंय. या निवडणुकीच्या निकालानंतर व आचारसंहिता संपताच खासदार विजयसिंह मोहिते पाटलांची गोव्याच्या राज्यपालपदाच्या निवडीची घोषणा केली जाणार आहे. मात्र माढा लोकसभा मतदारसंघातून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना निवडून आणण्यासाठी मोहिते पाटलांना जीवाचं रान करावं लागणार आहे. सध्या खासदार विजयसिंह मोहिते पाटील यांचे चिरंजीव रणजितसिंह मोहिते पाटील यांनी भाजपात प्रवेश केला असला तरी विजयसिंह मोहिते पाटील हे तांत्रिकदृष्ट्या राष्ट्रवादीतच आहेत. लवकरच ते आपला राष्ट्रवादी पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा देणार असल्याची चर्चा आहे आणि त्यानंतरच त्यांच्या राज्यपालपदाची घोषणा होणार असल्याची खात्रीलायक माहिती सूत्रांनी दिली आहे. प्रतिनिधी सचिन रणदिवे, maharashtra news, Malshiras. Video पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा महाराष्ट्र न्यूज.